शिवरायांचे गुरु कोण हा प्रश्न विचारला की हमखास उत्तर मिळते, रामदास स्वामी. यांच्या उत्तरावर आजवर जनसमाजातून विरोधाची भावना नव्हती. स्वराज्याच्या उभारणीस अनेक जाती, धर्म, संप्रदाय यांमधील लोकांचा सहभाग होता. शिवरायांनी स्वराज्यातील अनेक संतपुरुषांना तसेच महात्म्यांना आधार देऊन मदत केली. आपल्या लोकशाही कार्याला लोकसादर प्राप्त झाला आहे. छत्रपती शिवाजी एक सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व होते. अशा व्यक्तिमत्वाचे संबंध सोडून पाहणारे लोक नेहमीच असतात. त्यापैकी रामदास होते. त्यांच्या राज्याभिषेकानंतर शिवरायांची भेटण्याची परवानगी मागितली. तसेही यापूर्वी भेट न घेतल्याबद्दल क्षमा. परवानगी व क्षमा हा शब्द वापरला वापर करायचे. गुरु नाही. यशवंत जना लोकांनी रामदास गुरुवंशाचा प्रश्न फारच गांभीर्याने घेतला होता.